नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्र, देवघराविषयी माहिती, वास्तुविषयी माहिती, जी जी आपल्या ग्रंथशास्त्रानुसार माहिती होती मी ती आपणास सांगण्याचा प्रयत्न केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संख्याशास्त्र. आता हे संख्याशास्त्र काय आहे, तर आपल्या जन्मतारखेवरून त्याच्या संबंधी व त्याच्या भविष्याविषयी साधारण अनुमान करता येतात. गुण, दोष, धोके, प्रगतीबद्दल मार्गदर्शन करता येते. त्याविषयी सोपी पद्धत आहे की आपल्या जन्मतारखेवरून आपला भाग्यांक काढायचा. आता प्रत्येकाच्या जन्मतारखेवरून भाग्यांक कसा काढायचा हे मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर भाग्यांक काढण्यासाठी आपली जी जन्मतारीख आहे तर त्या जन्मतारखेची पूर्ण बेरीज आपल्याला करायची असते. तर समजा आपण एक जन्मतारीख घेतली की 6/4/1935 ही जी जन्मतारीख आहे तर या जन्मतारखेला काय करायचं आहे की पूर्ण जे अंक आहेत ते अंक मांडून घ्यायचे, त्याची बेरीज आपल्याला करायची आहे. म्हणजे 6/4/1935 म्हणजे 6 अधिक 4 अधिक 1 अधिक 9 अधिक 3 अधिक 5 या सर्व अंकांची बेरीज आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या जन्मतारखेमध्ये जे जे अंक आहेत त्यांची बेरीज, आता 6/4/1935 याची बेरीज येते 28. तर परत आपल्याला 28ची बेरीज करायची म्हणजे 2 अधिक 8 म्हणजे किती झाले 10. आता 10 जोपर्यंत आपल्याला लास्टली एक अंक मिळत नाही तोपर्यंत आपण याची बेरीज करत जायचं आहे. 10 मिळाला म्हणजे 1 अधिक 0 म्हणजे 1 अधिक 0 आपल्याला एकत्र करायचे आहे, मग राहिला 1. आता 6/4/1935 ही ज्या व्यक्तीची जन्मतारीख आहे त्या व्यक्तीचा भाग्य क्रमांक हा किती आहे तर 1 आहे. तर असे भाग्यांक 1 ते 9 पर्यंत येतात. पृथ्वी तलावर व्यक्तीचे 9 प्रकार पडतात. मग ते कोणते कोणते, तर आपण प्रत्येक म्हणजे 1 ते 9 जे प्रकार आहेत ते आपण बघणार आहोत. तर भाग्य क्रमांक आपण 1 काढला, समजा त्या व्यक्तीचा भाग्य क्रमांक 1 आहे. मग आता भाग्य क्रमांक 1 असणारी व्यक्ती जी आहे ती शासक म्हणजे ग्रह रवी, त्याचा <clears throat> मित्र क्रमांक 5 व 6, शत्रू क्रमांक 3 7 व भाग्य तारखा ज्या आहेत म्हणजे त्यांना शुभ ज्या तारखा आहेत त्या 1, 10, 19, 28.
तर त्यांच्यासाठी भाग्य महिना ठरतो जानेवारी व ऑक्टोबर. त्यांच्यासाठी भाग्यरत्न म्हणजे भाग्यरंग ठरतो आणि भाग्यरत्न ठरतं सुवर्ण, त्याचप्रमाणे माणिक. आणि त्यांना संभाव्य आजार म्हणजे आपले जे तब्येत आहे त्या तब्येतीचे जे आजार आहेत की उजवा डोळा, हृदयविकार, रक्तदाब, पित्तविकार, डोकेदुखी, मुरलेला ताप, गुडघेदुखी, मूत्रपिंड आजार इत्यादी आजार त्या व्यक्तीला ज्यांचा भाग्य क्रमांक 1 आहे अशा व्यक्तींना संभवतात. भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्ती स्वाभिमानी असतात, सत्यवादी असतात, धीट असतात, विश्वासू असतात, प्रेमळ, दयाळू, करारी बाणा, भावनाशील आणि भागीदारी, जी भागीदारीमध्ये व्यवसाय करतात त्यामध्ये त्यांना अपयश हे मिळत असतं. त्या व्यक्तींसाठी महत्त्वाची वर्ष म्हणजे त्यांच्यासाठी लाभदायक वर्ष जे आहे ते 1, 10, 19 म्हणजे 1928, 1937, 46, 55, 64, 73, 82 आणि 91. भाग्य क्रमांक 1 असणाऱ्या व्यक्तींचा जीवनकाळ जो आहे तो 20 ते 29 सामान्य, 30 ते 39 फायद्याचा आणि प्रगतीचा, मेन म्हणजे प्रसिद्धीचा असतो. त्याचप्रमाणे त्यांच्या आयुष्याचे 40 ते 49 हे वय अतिशय त्रासाचं जातं, असमाधानकारक असं असतं. त्याचप्रमाणे 50 ते 59 हा सर्वोत्कृष्ट संसारी जीवन ती व्यक्ती व्यतीत करत असते. प्रगती आणि सन्मान यांचा ती योग्य समन्वय साधते. त्याचप्रमाणे वय वर्ष 9, 12, 31, 40, 60, 82 ही त्यांची आणीबाणीची वर्ष असतात. तर ही होती माहिती की भाग्य क्रमांक 1 असणाऱ्यांसाठी. येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आपण पुढचे जे अंक आहेत भाग्य क्रमांक 2 याची माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या भाग्य क्रमांकाविषयी ज्यांना काही अडचण असेल, ज्यांना काही समजत नसेल, आपल्या जन्मतारखेवरून आपला भाग्यांक कसा काढायचा, तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी आपणास नक्की सांगेन. सर्वांना श्री स्वामी समर्थ.